मित्रांनो, तुमचं किंवा तुमच्या मित्रपरिवारामध्ये कोणाचं मेडिकल शॉप असेल तर तुमच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. शिवाय तुम्ही जर सर्वसामान्य रुग्ण असाल तरी देखील तुमच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी दररोज लाखो लोक औषधांची खरेदी करत असतात आणि हे औषधांचा वापर होत असताना तुम्ही औषध ज्या कारणासाठी वापरता ते कारण सोडून इतरही काही परिणाम तुम्हाला जाणवतात, ज्याला आपण साईड इफेक्ट असं म्हणतो किंवा औषधासंदर्भातले काही दुष्परिणाम आढळतात आणि या संदर्भात वेळात रिपोर्टिंग होणं गरजेचं असतं. आणि याच अनुषंगानं जे काही आपलं संघ राज्य शासन, केंद्र सरकार आहे, त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे. अर्थात P V P I Pharmacovigilance Programme of India आणि I P C Indian Pharmacopoeial Commission यांनी एक उपक्रम हाती घेतलेला आहे. जे फार्माकोव्हिजिलन्स असतं हे एक डिपार्टमेंट आहे ज्या ठिकाणी आपण औषधासंदर्भातले जे तुम्हाला दुष्परिणाम आढळतात त्याबाबत रिपोर्टिंग करत असतो आपण. आणि ह्याबाबत नागरिकांमध्ये अधिक जनजागृती व्हावी म्हणून प्रत्येक मेडिकल शॉप, प्रत्येक फार्मसी शॉपच्या बाहेर या ठिकाणी फार्माकोव्हिजिलन्स प्रोग्राम ऑफ इंडिया अंतर्गत जे रिपोर्टिंग होतं त्याच्या वेबसाईटचा जो क्यू आर कोड आहे तो, त्याशिवाय एक जो टोल फ्री क्रमांक आहे ज्याच्यावरती तुम्ही कॉल करून तुम्हाला जे काही दुष्परिणाम आढळलेले आहेत ते रिपोर्टिंग करू शकता. तर त्या संदर्भातला माहिती देणारं जे पत्रक आहे ते तुम्हाला तुमच्या मेडिकल शॉपच्या बाहेर प्रिंट काढून लावायचं आहे. अर्थात ते जे पत्रक आहे त्याची जी काही फाईल आहे ती मी खाली आपल्या Telegram चॅनलवरती शेअर करतोय, तिथून तुम्ही घ्या, ती प्रिंट काढा आणि तुमच्या मेडिकल शॉपमध्ये दर्शनी भागात लावा, ज्या ठिकाणी ते रुग्णांना दिसेल आणि ते त्या संदर्भातले जे ॲडव्हर्स इफेक्ट किंवा त्यांना जे काही दुष्परिणाम जाणवले ते रिपोर्टिंग करू शकतील. कॉल करून करू शकतात किंवा गुगल लेन्सवरती तो क्यू आर कोड स्कॅन करून वेबसाईटवरती जाऊन ते रिपोर्टिंग करू शकतात. अर्थात रुग्णांना सुरुवातीला या गोष्टी किचकट वाटू शकतात, पण एक जागरूक फार्मासिस्ट, एक जागरूक डॉक्टर, आरोग्य यंत्रणेचा भाग म्हणून आपण सगळ्यांनी जर रुग्णांना याबाबत माहिती दिली तर भविष्यात या दुष्परिणामची जी गंभीरता आहे ती कुठेतरी थांबवली जाऊ शकते. जे काही चुकीच्या पद्धतीचे औषध आहेत त्यांना देखील आळा घातला जाऊ शकतो, कारण हे रिपोर्टिंग होणं खूप गरजेचं आहे. रुग्णांच्या आरोग्याच्या दृष्टीनं, त्यांच्या सेफ्टीच्या, सुरक्षिततेच्या दृष्टीने हे महत्वाचं आहे. अर्थात जे प्रिंट काढून तुम्हाला लावायचं आहे, ज्यावरती क्यू आर कोड आहे आणि टोल फ्री क्रमांक आहे फार्माकोव्हिजिलन्स डिपार्टमेंटचा, ते मी खाली Telegram चॅनलवरती देतोय, त्याची प्रिंट काढा, तुमच्या मेडिकल शॉपवरती लावा. आणि औषधांचे दुष्परिणाम, साईड इफेक्ट यावर तुम्हाला अजून डिटेल जाणून घ्यायचा असेल, एक सर्वसामान्य रुग्ण किंवा फार्मासिस्ट म्हणून रुग्णांना तुम्ही कशा पद्धतीने काउन्सिल केलं पाहिजे, रुग्ण समुपदेशन केलं पाहिजे, याबाबत तुम्हाला भविष्यात व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच खाली कमेंट करा, त्याबाबतचे व्हिडिओ देखील भविष्यात बनवले जातील. ही माहिती आवडली असल्यास प्रत्येक फार्मसिस्ट पर्यंत, प्रत्येक ज्यांचं मेडिकल शॉप आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.